Three Cheersच्या khauntarpahaमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज माझ्यासोबत आहेत अश्विनी पुणतांबेकर आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने त्यांनी केलेत हे साबुदाण्याचे लाडू. तुम्ही बघू शकता, असे मऊ लुसलुशीत आणि शुभ्र पांढरे असे हे लाडू बघितल्यावर रसगुल्ला आहे की काय असे वाटावेत.
अगदी अगदी खरंच.
हो, सो हे लाडू कसे केले हे आपण पाहूया आधी.
हो, नक्की.
येस, आम्ही आधी लाडू कसे करायचे ते बघतो, पण लाडू करण्याआधी तुम्ही चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा.
आता साबुदाण्याचे लाडू जेव्हा आपण करणार आहोत तेव्हा आपल्याला 3 पदार्थ लागतात. साबुदाणा पीठ, पिठी साखर आणि साजूक तूप. आणि हे सगळे पदार्थ ह्या एकाच मापाने मी मोजून घेणार आहे.
अच्छा. अच्छा.
ह्याच्याऐवजी तुम्ही तुमच्या घरातली वाटी किंवा एखादं फुलपात्र किंवा भांडं वापरू शकता. पण मग लक्षात ठेवायचं की ज्या मापाने आपण एक पदार्थ घेऊ त्याच मापाने इतरही पदार्थ घालायचे, म्हणजे पदार्थ बिघडण्याची शक्यता नाही.
अच्छा. ओके.
हे साजूक तूप आपण ह्याच्यात घातलं. आता ह्याच्यात आपल्याला पिठी साखर घालायची. ही आपण ह्यात पिठी साखर घालतोय. आता हे आपण छानपैकी हाताने मिक्स करायचंय आणि फेसायचंय.
अच्छा.
जसं आपण केकला पिठी साखर फेसताना बघतो त्याच पद्धतीने हे पण फेसून घ्यायचंय.
हं, हं.
एक 5-10 मिनिटं फेसल्याने हे तूप एकदम हलकं होतं आणि जितकं तूप हलकं होईल त्याच्यानुसार आपले लाडू सुद्धा तितकेच हलके होतात. तुम्ही यामध्ये ब्लेंडरचा पण वापर करूच शकता, पण माझ्या सवयीचं असल्यामुळे आणि हाताने फेसल्याने जास्त हलकं होतं असं मला वाटतं, म्हणून मी हे हातानेच फेसून घेत असते. साधारण एक 5 मिनिटं आपण हे फेसणार आहोत, जेणेकरून ते तूप आणि पिठी साखर एकत्र होईल आणि त्याला हलकेपणा येईल. साधारणपणे हे हलवताना 5-6 मिनिटं झाली की आपल्याला जाणवायला लागतं की तूप पिठी साखरेचं मिश्रण हे थोडंसं फुगतंय किंवा असं हलकं हलकं होऊन फुगायला लागलंय, त्याच्यात एअर धरायला लागलेली आहे.
हं, हं. हो. हो, हो. अच्छा.
आता हे पुरेसं हलकं वाटायला लागलेलं आहे हाताला, त्यामुळे आता आपण ह्याच्यामध्ये ह्याच मापाने साबुदाण्याचं पीठ घालूया. असं आहे की ह्याच्यात एकच चमचा साबुदाण्याचं पीठ मावेल असं नाही, कदाचित थोडंसं जास्तही पीठ आपल्याला लागू शकतं, म्हणूनच चमच्याने थोडं थोडं घालत राहायचं. अचानकपणे 2 चमचे एकत्र केले वगैरे असं करायचं नाही घाईने, एक एक चमचा घालायचं, म्हणजे हळूहळू ते नीट मिश्रण जसं होईल तसे लाडू खुसखुशीत आणि हलके होतात. हे 1 चमचा साबुदाण्याचं पीठ मी आता ह्याच्यात घालते आहे. पीठ घातलं की आपण मिसळून पाहायचं आणि शक्य वाटलं की परत त्याच्यामध्ये ॲड करत जायचं. हे पहा, आपल्याला कळतं की याच्यामध्ये नक्की आणखीन पीठ मावणार आहे, त्यामुळे आणखीन आपण ह्या मापानेच घ्यायचं.
हं, हं.
अर्धा चमचा जरी आधी घेऊन पाहिलं तरी कळेल, परत थोडंसं घालू शकतो, कारण पीठ समजा जास्त झालं तर साखरेचं प्रमाण कमी होऊ नये, त्याची गोडी कुठेही आपल्याला कमी झालेली चालणार नाही. आणखी थोडंसं पीठ मी घालते आहे. याच्यामध्ये एक चिमूटभर वेलची पूड मी घालते आहे.
ज्याने एक छान
छान स्वाद येतो, लाडू खाताना आपल्याला आनंद मिळतो.
हो, हो.
अगदी सहज सोपे आणि सर्वांना आवडणारे असे हे लाडू आहेत.
हो, हो.
आणि हे तूप जे सुटतं ना त्याला, त्याच्यामुळे तो आपल्या हातालाही तसा चिकटत नाही.
हं, हं. हं, हं.
2-4 लाडू वळून झाले की आपल्या हाताचा आपण उलटण्याने किंवा चमच्याने काढून टाकलं की जातं. मखमली असं एक टेक्स्चर येतं याला, खूप छान.
हो, हो.
मला तरी स्वतःला मी पहिल्यांदा जेव्हा करून बघितले ना तेव्हाच इतके आवडले की कोणालाही छान सरप्राईज म्हणून सुद्धा हे लाडू छान दिसतील.
हो. आणि असं बघून कळतही नाहीये की ते साबुदाण्याचे लाडू आहेत.
तो खाल्ल्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही. खरं सांगायचं तर नुसते असे लाडू रचून ठेवले ना तर रसगुल्ल्यासारखे दिसतात की आता हे पाकात घालायचेत बहुतेक अजून, इतकं त्याचं पांढरेपण आपल्या छान नजरेत येतं.
हं, हं. अच्छा. अच्छा. ओके. हो, तर दिसतायतच, म्हणजे जेव्हा तुम्ही वळताय ते लाडू त्यावेळेला तो रसगुल्ला आहे की काय असंच वाटतंय बघून. काकू, किती पटकन लाडू होतात हे आणि अगदी वेळही नाही लागत करायला.
तीच त्याची खासियत आहे.
हो. सो आता मला खाऊन बघण्याची उत्सुकता आहे.
ताबडतोब हे घे
येस. आहाहाहा! किती मऊ लुसलुशीत दिसतात हे लाडू.
मखमली लाडू.
हो, अगदीच, अगदीच मखमली लाडू.
तोंडात पटकन विरघळतोय आणि हा असं वाटणारही नाही की साबुदाण्याच्या पिठाचा लाडू आहे.
खरंच.
इतका सुंदर लाडू आहे काकू. आणि आपण जे नंतर वेलची घातली त्याच्यात, त्याचा एक छान त्याला सुगंध आलाय.
हो, स्वाद आलेला आहे नक्कीच.
तुपाचं तूप एकदम परफेक्ट आहे आणि एकदम बॅलन्स गोड आहे.
हा, जास्ती गोडही नाही आणि तरी साबुदाण्याचा कोरडेपणा त्यातनं गेलेला आहे, म्हणजे तुकतुकीत आणि बेसनासारखा लाडू झालेला आहे.
हो हो. हो हो हो. हो हो. हो, अगदी. अगदी अगदी अगदी. आणि तो दिसतोय छान, चवीला छान आहे आणि एकदम छोटे छोटे तुम्ही केलेत, त्याच्यामुळे पटकन तोंडात टाकता येतील ते.
<laughs>
Thank you काकू, माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालात आणि इतकी पटकन होणारे रेसिपी दाखवलीत त्याबद्दल.
अगं मीच तुला thank you म्हणते. महाशिवरात्र तोंडावर आहे, लोकांना उपासाचे नवीन नवीन पदार्थ दाखवावेत आणि आपल्या साध्या सोप्या घरात असलेल्या उपलब्ध पदार्थांमधून हे इतकं छान जर का काही होणार असेल, पक्वान्न म्हणा किंवा एखादी हातावर पटकन ठेवता येण्यासारखी गोष्ट म्हणा, तेवढ्यासाठी या लाडूचा खूप छान उपयोग आहे.
हो. हो. नक्की नक्की नक्की.
धन्यवाद भक्ती.
येस, तुम्ही हे लाडू नक्की करून पहा आणि आम्हाला कळवा कसे झालेत ते. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह, तोपर्यंत 3 cheers.